Sahyadri nature ट्रेल्सच्या नव्या भागात मी आपल्या सर्व इतिहासप्रेमी रसिक प्रेक्षकांचे स्वागत करतो. मागच्या भागात आपण छत्रपती shivaji महाराजांनी वेल्लोरचा भुईकोट जिंकून घेण्यासाठी बांधलेल्या किल्ल्यांच्या जोडगोळीपैकी किल्ले गोजिरा पाहिला. ह्या किल्ल्याच्या स्थानाचे युद्धाच्या संरक्षणाच्या दृष्टीने असणारे सामरिक महत्त्व जाणून घेतले. ह्या किल्ल्यावरील इमारती व तटबंदी बघितल्या. ह्या किल्ल्यावरून दिसणारे वेल्लोरचे सुंदर असे दृश्य पाहिले व तेथून चिन्हांकित मार्गाने खाली उतरून आलो. गोजिरा किल्ल्याच्या पायथ्याला पोहोचून दाट लोकवस्तीच्या भागातून ह्या नकाशात दाखवल्याप्रमाणे उत्तरेपासनं दक्षिणेला चालत निघालो. वेल्लोरच्या सैदापेठ भागातून हा मार्ग साधारणपणे दीड ते दोन किलोमीटर सरळ दक्षिण दिशेला जातो. हा मार्ग दाट लोकवस्तीमधून जात असल्याने चालत जाणे सोपे राहील अथवा बाईकने जाता येऊ शकते. या मार्गाने आपण चालत नकाशात दाखवलेल्या मार्किंगपर्यंत यावे. ह्या दुकानासमोरच आपल्याला मोकळी जागा दिसेल, जेथे स्थानिक लोक प्रातर्विधीला जातात. ह्या जागेतूनच थोडंसं नाक बंद करून डोंगराच्या दिशेला जात असताना थोडी विरळ झाडी पार करावी लागते आणि ही झाडी पार करून झाल्यावर आप आपण जरासा शोध घेतला की चिन्हांकित पाऊलवाटेपाशी येऊन पोहोचतो. गुगल मॅपमध्ये ही पाऊलवाट ठळक रीतीने पाहायला मिळते. एकदा का आपण ह्या पाऊलवाटेवर येऊन पोहोचलो की येथे आपल्याला ऑइल पेंटने दिशादर्शक बाण काढून मार्ग दाखवलेला गेला आहे. हाच मार्ग आपल्याला वर किल्ल्यापर्यंत घेऊन जातो. या मार्गावर आपल्याला अशी इथे भगवान शंकराची चित्र खडकांवर काढलेली दिसतात. येथून जाणाऱ्या पायवाटेवर जेथे तेथे आपल्याला असे पांढरे किंवा लाल ऑइल पेंटने दिशादर्शक बाण दाखवलेले आहेत. त्याचबरोबर काही झाडांवर आपल्याला लाल रिबीन्स सुद्धा बांधलेल्या दिसतात, जेणेकरून आपल्याला वाट सापडायला मदत होते. या डोंगराचा उतार फारसा तीव्र नसल्याने आपण अतिशय आरामात चालत येथून पोहोचू शकतो. या ठिकाणापर्यंत पोहोचल्यावर आपल्याला येथे एक त्रिशूळ किंवा विष्णूच्या कपाळावरील गंधाप्रमाणे असलेली खूण दिसते. ह्या खुणेपाशी येऊन आपण वेल्लोरच्या शहराचे अतिशय विहंगम दृश्य पाहू शकतो. ही खूण आपण लक्षात ठेवू शकतो, कारण हीच खूण आपण जेव्हा हा डोंगर चढायला सुरुवात करतो तेव्हा आपल्याला पायथ्याच्या मंदिरापासून दिसते. येथून आपण ही खूण लक्षात ठेवून सुद्धा येथे येण्याचा मार्ग पाहू शकतो.
यापुढे थोडंसं अंतर चालून वर आल्यावर आपल्याला ओल्ड सिवन temple या नावाने गुगल मॅपवर चिन्हांकित केलेली ही जागा दिसते. येथे अतिशय सुंदर शिवपिंडी असून येथे काही भक्तांनी तिकडे त्रिशूळ वगैरे लावून येथे स्थाप शिवशंकराची स्थापना केलेली आहे. तर अशा रीतीने ह्या सर्व मार्गाचे गुगल मॅपमधलं जे लोकेशन्स आहेत ते मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन, जेणेकरून जे कोणी इतिहासप्रेमी याच्या पुढे vellore ला sajragojra किल्ल्याच्या दर्शनासाठी जातील त्यांना ते अतिशय उपयोगाचं आणि वाट सापडण्यासाठी सोपं पडेल. तर आमचा प्रवास याच्या पुढे असाच सुरू आम्ही ठेवलेला आणि ह्या खडतर अशा डोंगराला वर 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 चढत जाताना आम्ही अशा लाल रिबिन्सच्या आणि दगडावर असलेल्या पांढऱ्या बाणांच्या खुणा शोधत शोधत पाऊलवाटेने वर वर जात राहिलो होतो. ओल्ड सिवन temple या ठिकाणापासनं साधारणपणे पंधरा ते वीस मिनटं अजून खडतर सरळ चढाई करत गेले की आपल्याला किल्ल्याची तटबंदी दृष्टिक्षेपामध्ये येते. ह्या पाऊलवाटेने खडी चढाई करत असताना आपल्याला झाडाझुडपाआड दडलेला किल्ल्याचा हा भव्य असा बुरुज पहिल्या प्रथम दृष्टिक्षेपात येतो आणि आपल्याला किल्ल्यावर पोहोचलो असे वाटून हायसे वाटते. उन्हाच्या तडाख्यामध्ये ह्या डोंगर चढून जेव्हा आपण बुरुजापाशी पोहोचतो तेव्हा आपल्याला वाटते की आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो आहोत, पण प्रत्यक्षात मात्र ही वस्तुस्थिती नसून आपण केवळ किल्ल्याच्या तटबंदीजवळ पोहोचतो. ह्या सुकलेल्या रानातनं पाऊलवाट आपल्याला तटबंदीपर्यंत घेऊन जाते आणि अशीच ही पाऊलवाट तटबंदीला लागून पुढे पुढे साधारणपणे पाच मिनिटं तुडवल्यावर आपल्याला ह्या किल्ल्याचं जे म दरवाजा आहे तो दृष्टिक्षेपात येतो. हा किल्ल्याचा दरवाजा मुख्य दरवाजा नसून vellore च्या बाजूला असलेला एक छोटा दरवाजा आहे, पण वेल सध्या मात्र हाच दरवाजा आणि हीच वाट वापरात असल्यामुळे आपल्याला येथून किल्ल्यामध्ये प्रवेश करायला मिळतो. आपल्याला हे दिसतं की हे एक साधं चौकटी चौकटीने युक्त असलेलं द्वार असून येथे फारसं नक्षीकाम नाही, केवळ एक गणेशाची मूर्ती आहे. येथे पोचल्यावर दुपारच्या तडाख्यामुळे आम्ही येथे अक्षरशः साष्टांग दंडवत घातला आणि येथे असं वर पाहिल्यावर आम्हाला या सुंदर अशा मूर्तिकलेचा नमुना पाहायला मिळाला. ह्यामध्ये चंद्र आणि सूर्याला सर्प गिळंकृत करत आहेत असं चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण याचं कोरीवकाम येथे देवळ्यांच्या छपरावर केलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
मित्रांनो, मी तुमचं साजरा किल्ल्याच्या महाद्वारामध्ये स्वागत करतो. गोजरा किल्ल्याप्रमाणे साजरा किल्ल्याला बालेकिल्ला आणि माची अशी रचना नाही आहे. एकच प्रचंड मोठ्या चौदा एकर आवा-, क्षेत्रफळाच्या आवारामध्ये आत साजरा किल्ला वसलेला आहे. आपण सध्या वेल्लोरच्या बाजूच्या दक्षिण दरवाजावर येथे पोहोचलो आहोत. जी आपण खालून खडतर वाट चढून आलो ती आपल्याला ह्याच दक्षिणेच्या मुख्य दरवाजाकडे घेऊन येते. या दरवाजाच्या उंबऱ्यापासूनच ऐतिहासिक अवशेषांची भरमार आपल्याला पाहायला मिळू शकते. पहिलंच म्हणजे येथे आपल्याला उंबऱ्या एक पवित्र खूण आपल्या हिंदू संस्कृतीची म्हणून पुष्परचना केली आहे आणि त्याच्या बाजूला एक तमिळ भाषेतला लेख आहे. माझ्या अल्पज्ञानामुळे मी तुम्हाला सांगू शकत नाही की हा नवीन कोणी कोरला आहे की जुन्या काळापासून आहे, तर तमिळमध्ये करून ते आपल्याला कळू शकतं. आता आपण जेव्हा आतमध्ये येतो तेव्हा आपल्याला दक्षिणेच्या द्रविड शैलीमध्ये बांधलेल्या ह्या देवड्या दिसतात. तुम्ही बघू शकता संपूर्णपणे मंदिराचे हे खांब आहेत. या खांबामध्ये, अ, येथे दव-, देवड्यांची रचना केलेली आहे. जशी महाराष्ट्रात किल्ल्याच्या बाजूला म-, दरवाजाच्या आतमध्ये पहारेकऱ्यांच्या बसण्याची जागा असते, तसंच ही इथे पहारेकऱ्यांच्या बसण्याची जागा केलेली आहे. त्यांच्या किल्ल्याच्या वैशिष्ट्याप्रमाणे येथे आपल्याला चौकट आकाराची दरवाजाची रचना दिसते. येथे महिरपीची आर्च रचना येथे नाहीये. आणि जर तुम्ही इथे बारकाईने बघितलं तर तुम्हाला इथे खांबावर शिवपिंडीचे आल-, आल-, आलंकरण केलेले दिसते, तुम्ही बघू शकता. आणि अशा रीतीने आता आपण किल्ल्याच्या आत प्रवेश करून या किल्ल्याने काय काय गुपितं आत रप-, लपवलेली आहेत ती आता बघणार आहोत. चला आता आपण स्थळदर्शन सुरू करूया. श्री प्रवीण भोसले सरांच्या फेसबुकवरील लेखामध्ये दिलेल्या अतिशय सुंदर नकाशाप्रमाणेच आम्ही गडफेरी सुरू केली. दरवाज्यातनं डावीकडे वळून गच्च रानात असलेल्या पाऊलवाटेतून आम्ही तटबंदीच्या दिशेने निघालो आणि तेथून गडाला प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. वाटेत आम्हाला असे लाल रेखांकित बाण दिसले, ज्याने वाट समजायला देखील मदत झाली. vellore किल्ल्याच्या मागील भागात पाहिल्याप्रमाणे छत्रपती shivaji महाराजांनी vellore भुईकोट जिंकण्यासाठी vellore किल्ल्यासमोरच्या दोन टेकड्यांवर तोफा चढवून किल्ले वेल्लोरवर मारा सुरू केला. यासाठी छत्रपती shivaji महाराजांनी पॉंडेचेरीचे फ्रेंच अथवा चेन्नईचे इंग्रज यांच्याकडून मोठ्या पल्ल्याच्या तोफा मागविल्या असाव्यात असे बहुतेक इतिहासकारांचे मत आहे. श्री प्रवीण भोसले सरांच्या लेखातील नोंदीप्रमाणे साजरा किल्ल्यावर पुरातत्व खात्याला दोन तोफा मिळाल्याची देखील नोंद आहे.
मे सोळाशे सत्याहत्तर ते जुलै सोळाशे अठ्ठ्याहत्तर असा चौदा महिने vellore किल्ल्याचा वेढा मराठ्यांतर्फे चालू होता. अखेर कोठूनही मदत न मिळाल्याने व साथीचा रोग पसरल्याने अब्दुल्ला खान ह्या विजापूरच्या सरदाराने बावीस जुलै सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी नरहरी रुद्र ह्या मराठा सरदारांपुढे शरणागती पत्करली. एक्याण्णव कलमी बखरीतील नोंदीप्रमाणे बेळूरास वेढा घातला. डोंगर समीप दोन होते, तेथे किल्ले बांधले. किल्ले साजरे गोजरे ऐसी नावे ठेवली, असे तुरळकच ह्या किल्ल्यांचे उल्लेख सापडतात, ज्यामुळे छत्रपतींनीच हे किल्ले बांधले याला भक्कम पुरावा प्राप्त होतो. दुर्दैवाने ह्यानंतर मात्र छत्रपती संभाजी महाराज आणि त्यापुढे राजाराम छत्रपती व शाहू महाराज छत्रपती ह्यांच्या काळातील ऐतिहासिक घटनांमध्ये ह्या जोडगोळीविषयी फारशा नोंदीच मिळत नाही. नंतर हे किल्ले अर्काट नवाब व इंग्रजांच्या ताब्यात असल्याने मराठा इतिहासापासनं तसे दूरच राहिले. पण ह्या काळच्या देखील काहीही नोंदी इंग्रजी दफ्तरात मिळत नाही. ह्या काळात vellore किल्ल्याचा केवळ एक छोटासा डिफेन्स आउटपोस्ट इतकेच यांचे महत्त्व उरले असावे. असा इतिहास आठवत आठवत आम्ही येथून गोजरा किल्ला दिसणाऱ्या टोकापाशी येऊन पोहोचलो. येथून गोजरा किल्ल्याचे अतिशय विहंगम दृश्य आपण पाहू शकतो. ह्याचबरोबर येथून वाट परत एकदा गच्च दाट अशा जंगलाकडे वळते आणि आपण तटबंदी सोडून साजरा किल्ल्याच्या अंतर्गत भागाकडे जायला निघतो. मी सर्वच इतिहासप्रेमी रसिकांना विनंती करीन की जर तुम्ही कधी ह्या जोडगोळीचे दर्शन करण्यासाठी vellore ला आलात तर अतिशय सकाळी हा किल्ला चढायला सुरुवात करा, जेणेकरून साजरा किंवा गोजरा हे दोन्ही किल्ले दुपारी चार ते पाच वाजेपर्यंत पूर्ण होतील. कारण येथे इतकी घनदाट झाडी आहे की संध्याकाळच्या संधीप्रकाशात येथील घनदाट झाडींमधून प्रवास करणे अतिशय धोक्याचे आहे. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा विनंती करीन की दिवसाढवळ्या भर दुपारी आणि साधारण दोन चार जणांच्या ग्रुपमध्येच या किल्ल्यामध्ये तुम्ही दुर्गदर्शनासाठी आवर्जून या, कारण एकट्याला हा प्रवास अतिशय धोकादायक ठरू शकतो. तर अशा रीतीने आम्ही हा जंगलामधला अतिशय घनदाट झाडीमधला प्रवास पूर्ण करून किल्ल्यातील इतर अवशेष शोधण्याच्या मोहिमेवर निघालो होतो. प्रवीण भोसले सरांच्या नकाशात दाखवल्याप्रमाणे या झाडीतील पाऊलवाटांमधून प्रवास करून आम्ही ह्या साजरा किल्ल्याच्या उत्तरेच्या दरवाजापाशी पोहोचलो, जो अतिशय महत्त्वाचा ऐतिहासिक वास्तूंचा साक्षीदार आहे.
मित्रांनो, आपण त्या घन प्रवास करत आता या उत-, उत्तरेच्या दरवाजाकडे येऊन पोहोचलो आहोत. मराठ्यांच्या इतिहासामध्ये ह्या साजरा किल्ल्याचा हा उत्तर दरवाजा अतिशय महत्त्वाचा आहे. त्याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे प्रत्यक्ष श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्पवैभव आपण या दरवाजात पाहू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीत त्यांची कधीच शिल्प कोरली गेलेली नाही, कारण राजाला प्रसिद्धी नको होती. त्यांनी कधीच कुठेच स्वतःचं शिल्प, स्वतःचं नाव कोरलं नाही. केवळ रायगडाच्या जो जगदीश्वराचं मंदिर आहे, प्रासादो जगदीश्वरस्य असं नावाने जो शिलालेख आहे तिकडे त्यांचं नाव आहे. एक अजून त्यांचं नाव गोव्यामध्ये श्री सप्तकोटेश्वर मंदिराच्या गाभाऱ्याच्या वर आहे. पण ते नाव सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा धाक पोर्तुगीजांना दाखवण्यासाठी म्हणून कोरून घेतलेला आहे. त्याला त्यांना आपलं नाव सर्वत्र व्हावं असं कधीच वाटत नव्हतं. पण येथे दक्षिण दिग्विजयात मात्र एक अनोखी दुर्मिळ गोष्ट घडली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ह्या दरवाजात आपल्याला येथे मराठी सरदारांपैकी कोणीतरी कोरवून घेतलेली पाहायला मिळते. या किल्ल्याचं बांधकाम सोळाशे सत्याहत्तर साली झाल्याने असं नक्कीच म्हणता येतं की छत्रपती शिवाजी महाराज हयात होते तेव्हा प्रत्यक्ष कोणीतरी म्हणजे मूर्तिकारांना कोणीतरी वर्णन करून सांगितलंय आणि मूर्तिकाराने येथे कोरून काढले. अशी ही दुर्मिळाती दुर्मिळ मूर्ती येथे आता आपण पाहणार आहोत. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहण्यापूर्वी आपण या दरवाजाचं थोडंसं अवलोकन करूया. तुम्ही बघू शकत असाल, जसं दक्षिणेच्या दरवाजात देवड्या होत्या तशा देवड्या इथे पण आहेत आणि त्यांना मंदिराच्या खांबांच्या रचनेप्रमाणे सुशोभित केलेलं आहे. इथे तुम्ही गौरीसह गणपती बघू शकाल, वरटाच गणपती कोरलेला आहे. ह्या इथे एक शरभ शिल्प कोरून दाखवलेलं आहे. येथे व्याल शिल्पाची रचना केलेली आहे. त्याचप्रमाणे येथे ह्या बाजूला नंदी महाराज श्री शिवशंकराची पूजा करताना दाखवलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, नंदी आपल्या तोंडाने पुष्पमाला शिवपिंडीला अर्पण करत आहे. येथे कदाचित देवीचे चित्रण करण्यात आलेले आहे, पण ते खूपच झिजल्याने आपल्याला दिसत. ह्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही इथे बघता तेव्हा येथे विटांचे बांधकाम दिसते. हे विटांचे बांधकाम मूळचे नसून नंतर केव्हा तरी करण्यात असं स्पष्टपणे करून येत कळून येते. कारण तुम्ही जेव्हा आजूबाजूला बघता तेव्हा सर्व काम दगडाचे आहे, पण मध्येच हे विटांचे बांधकाम केलेले आपल्याला जाणवते. त्याच्यामुळे आपण येथे हे सर्व चौकटीचे जे दरवाजाचे बांधकाम आहे, जे दक्षिणेच्या किल्ल्यांची विशेषता आहे, ते बघू शकतो. आणि आता आपलं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती shivaji महाराजांची मूर्ती बघायला आपण या देवडीच्या अंतर्गत भागामध्ये प्रवेश करूया. येथे जेव्हा तुम्ही बघता तेव्हा ह्याही येथे तुम्हाला विविध देवदेव दिसतात. येथे कदाचित एक हत्ती श्री शिवलिंगाची पूजा करत आहे. येथे जेव्हा आपण बघतो तेव्हा गोमाता श-, शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करत आहे. अतिशय सुंदर अशा रीतीने इथे सर्व मूर्तिकला दाखवलेली आहे. इथे नाग श्री शिवशंकराच्या पिंडीवर छत्रछाया धरून आहे. खाली देखील एक कुठ-, कुठली तरी एखादी सुंदर मूर्ती कोरून काढण्यात आलेली आहे. आणि ह्याच अतिशय सुंदर देवदेवतांच्या मांदियाळीमध्ये श्रीमंत छत्रपती shivaji महाराजांना देखील मूर्तिकाराने आदराने स्थान दिलेले आहे. तुम्ही बघू शकता येथे घोड्यावर बसलेले आणि तलवार उगारलेले अतिशय सुबकतेने का कोरून काढलेले श्रीमंत श्री छत्रपती shivaji महाराज आपल्याला ओळखता येतात. जेव्हा आपण बारकाईने या मूर्तीचं निरीक्षण करतो तेव्हा आपल्याला छत्रपती shivaji महाराजांच्या जिरेटोप, त्यांच्या चेहऱ्यावर खाली असलेली दाढी हे अतिशय उत्तम रीतीने ओळखता येतात. श्री अनिकेत वाघ आणि श्री अमर साळुंखे ह्या दोन इतिहासप्रेमी तरुणांनी ह्या शिल्पाचा शोध ह्या किल्ल्यावर लावला. त्यासाठी ते बरेच वेळा ह्या किल्ल्याचा अभ्यास करण्यासाठी येथे आले. भोसले सरांच्या या माहितीमधनुसार आम्हाला ही माहिती त्यांच्या फेसबुक वॉलवरून समजून आली. त्यामुळे भोसले सरांचे सुद्धा येथे आभार नक्कीच मानले पाहिजे की त्यांच्यासारख्या अभ्यासू व्यक्ती अतिशय डिटेल असा फेसबुकवर माहितीचा लेख लिहिला, त्याचमुळे आम्ही तुम्हाला ही अतिशय सुंदर मूर्ती दाखवू शकलो. त्याचप्रमाणे आम्हाला श्री विनीत दाते यांचे देखील या किल्ल्याची वाट समजून घेण्यासाठी अतिशय मोलाचे मार्गदर्शन झाले. त्यांच्याहीमुळे मी ह्या सर्व लोकांचे आभार मानतो आणि त्यांचं येथे आदरपूर्वक म्हणजे त्यांना thank you म्हणूनच सर्व इतिहासप्रेमी रसिकांना येथे छत्रपती शिवरायांचं त्यांच्या हयातीत कोरलेलं दुर्मिळातील दुर्मिळ असं हे शिल्प दाखवतो. त्याचबरोबर जेव्हा आपण हे शिल्प बघतो तेव्हा त्याच्या खालती देखील आपल्याला काही एक शिल्प अतिशय सुंदर रीतीने अंकित करून दाखवण्यात आलेले आहे. अशा रीतीने ह्या संपूर्ण देवडीचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा आपल्याला ही ही दुर्मिळ शिल्प पाहून मनापासून आनंद झाल्याचा आनंद तर होतोच आणि इतकी प्रचंड चढाई करून हा किल्ला चढून आल्याचं जन्मोजन्मीचं सार्थक होतं.
श्रीमंत श्री छत्रपती shivaji महाराजांची ही मूर्ती पाहून जेव्हा आपण देवडीचं बारकाईने निरीक्षण करतो तेव्हा आपल्याला ह्या लांब रुंद शिळेवर श्री शिवशंकराचा त्रिशूळ बारकाईने कोरून काढलेला दिसतो. छत्रपती shivaji महाराज हे जणू शिवाचा अवतारच आहेत आणि त्यांच्या मदतीसाठी हा त्रिशूळ शिवाने येथे स्थापन केला आहे असंच जणू मूर्तिकारांना येथे सुचवायचे आहे. अशा रीतीने आपण ह्या अतिशय सुंदर अशा देवडीचं जेव्हा पूर्ण अवलोकन करतो तेव्हा आपण पुढे येतो. आपल्याला पुढे आल्यावर असं दिसतं की समोर तर हे मराठ्यांच्या गोमुखी बांधणीचं लक्षण आहे, कारण दरवाजा येथे वळवून आत दुसरा दरवाजा बांधण्यात आलेला आहे. त्यामुळे अशी खात्री देखील पटते की छत्रपती shivaji महाराजांच्या काळात मराठा वास्तुरचनाकारांनी ह्या किल्ल्याची निर्मिती केली असावी, कारण गोमुखी बांधणीचं तत्व येथे त्यांनी अंमलात आणलेलं आहे. आणि ह्या दरवाजाचे महत्त्व येथेच संपत नाही, कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे श्री अनिकेत वाघ आणि त्यांचा मित्र जो होता त्यांनी येथे अजून एक अतिशय सुंदर शिल्प शिल्पाचा म्हणू शकतो किंवा शिलालेखाचा शोध लावला आहे. आता दुर्दैवाने माझ्याकडे खडू नसल्याने हा शिल्प मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण येथे छत्रपती shivaji महाराजांच्या किल्ल्याचे पहिले रवळोजी जाधव हवालदार साजरा अशा रीतीने चार ओळींचा शिलालेख मोडी लिपीमध्ये मराठीमध्ये कोरून काढण्यात आलेला आहे. हा तामिळनाडूतली कदाचित अतिशय दुर्मिळ असा मराठी शिलालेख आहे. याखेरीज तामिळनाडू राज्यामध्ये मराठी शिलालेख केवळ आणि केवळ तंजावूर आणि श्रीरंगम येथे सापडतात. त्यामुळे ह्या मराठी शिलालेखाचं देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. जेव्हा आपण येथे बघतो तेव्हा आपल्याला ह्या दाराच्या चौकटी अतिशय सुबक रीतीने चौकोना आकृतीमध्ये सजवून काढलेल्या दिसतात. आता कालापरत्वे ही जी सजावट आहे ती झिजली गेलेली आहे, तरी पण तिचा मूळचा डौलदारपणा काही औरच आहे. आता येथून आपण पुढे जाऊन दुसरा दरवाजा कसा दिसतो ते पाहूया.
येथे ह्या उत्तरेच्या दरवाजाची दुसरी तटबंदीच्या जवळची असलेली चौकोनी दरवाजाची चौकट आपण पाहू शकतो. जेव्हा आपण वर बघतो तेव्हा चुन्याने मढवून काढलेलं वर्तुळाकृती छप्पर जे विटांनी बांधलेलं आहे ते आपल्याला दिसतं. ह्या छपराच्या रचनेवरून आणि विटांच्या अस्तित्वावरून असा अंदाज बांधता येतो की कधीतरी पुढच्या दशकात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज सोळाशे सत्याहत्तर साली या भागात आलेले, त्यांच्या पुढे म्हणजे अठराव्या शतकात सतराशे पन्नास सालच्या आसपास जेव्हा येथे अर्काट नवाबांचं राज्य होतं तेव्हा त्यांच्या मदतीला इंग्रजांनी वेलोरवर ताबा घेतलेला. त्या काळात या किल्ल्याचं महत्त्व जाणून कदाचित इंग्रजी पद्धतीने ही अशी अर्धगोलाकार जी बांधणी आहे ती त्यांनी केली असावी. पण मी काय हे खात्रीने सांगू शकत नाही, कारण का इतके किल्ले बघून जो आम्हाला अंदाज बांधता येतो तेवढा मी तुम्हाला सांगितला. कदाचित ही जुनी बांधणी सुद्धा असू शकेल. ह्याचबरोबर जेव्हा आपण ह्या दाराच्या चौकटीकडे येतो तर चौकटीवर सुद्धा तमिळ काही एक शिलालेख कोरलेले दिसतात. त्याचबरोबर कदाचित या चौकटीच्या वर असणाऱ्या देवतेची मूर्ती येथे खाली पडलेली आणि काळाशी झुंजत असताना आपल्याला दिसते. ही वाट मात्र संपूर्णपणे जंगलामध्ये बुजून गेलेली आहे. त्याच्या रक्षणासाठी येथे एक अतिशय भव्य बुरुजाची निर्मिती करण्यात आलेली आपण पाहू शकतो. अशा प्रकारे आपण ह्या उत्तरेच्या दरवाजाचं संपूर्ण अवलोकन केलं. तर मित्रांनो, अशा रीतीने आज आम्ही साजरा आणि गोजरा ह्या दोन्ही किल्ल्यांची संपूर्ण गडफेरी तुम्हाला करून दाखवली. येथे असलेली दुर्मिळ दुर्मिळ वास्तुरचना देखील दाखवली, याचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला. तर आता आम्ही या पवित्र शिवदुर्गांचा निरोप घेतोय आणि श्री गणरायाला स्मरून आता त्या भेटूया तामिळनाडूमधल्या मराठा साम्राज्याच्या पाऊलखुणा शोधायला पुढच्या एका किल्ल्यावर. तो किल्ला म्हणजे दक्षिण दिग्विजयामधला छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला मेरुमणीच ठरलेला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जी स्ट्रॅटेजी आखलेली, जी त्यांचा प्लॅन होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वर्गवास झाल्यानंतर देखील आठ वर्षांनी मराठा राज्य ह्याच मेरुमणी असलेल्या किल्ल्याने सावरून धरले होते. अशा ह्या किल्ल्याच्या भेटीला आपण पुढच्या भागात भेटूया तामिळनाडूमधल्या एका वेगळ्या शहरात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तुम्ही आपल्या प्रियजनांना नक्की फॉरवर्ड करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास जरूर कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही दुर्मिळ ऐतिहासिक माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा.
ह्या व्हिडिओच्या अखेरीला देखील मी श्री प्रवीण भोसले सर आणि श्री विनीत दाते सर यांचे मनापासून आभार मानू इच्छितो, कारण त्यांनी दिलेल्या अचूक माहितीमुळेच हा व्हिडिओ आम्ही तुमच्यासमोर सादर करू शकलो. तर या सर्वांचे आभार मानून मी तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.